नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 फेब्रुवारी 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीच्या दरात पुन्हा एकदा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 925 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,615 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,730 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 61 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 16,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,890 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,630 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,360 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,675 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 91 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 17,400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 21,300 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 675 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,887 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,406 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,925 रुपये.